yawal शहरातील जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये yawal न्यायालयाच्या वतीने कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर तसेच बालकांमध्ये कायद्याचे ज्ञान व्हावे आणि त्यांना गुड टच बॅड टचची माहिती व्हावी या उद्देशातून कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये न्यायालयाच्या विधी सेवा समितीच्या वतीने मान्यवरांनी विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम शनिवार दिनांक बावीस जून रोजी सायंकाळी चार वाजता पार पडला. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. yawal शहरात जे टी महाजन इंग्लिश मीडियम स्कूल आहे. या स्कूलमध्ये शनिवारी yawal तालुका विधी सेवा समिती तसेच तालुका वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने सेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात कायदेविषयक मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये विधी सेवा समिती संबंधित सेवा कार्य काय असते याची माहिती देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःचे संरक्षण कशा प्रकारे करावे तसेच बॅड टच गुड टच कसा ओळखावा याबद्दल सखोल मार्गदर्शन न्यायालयाच्या विधी सेवा समितीचे समांतर विधी सहाय्यक शशिकांत वारुळकर यांनी केले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना स्वच्छता व पाणी बचत काळाची गरज या विषयावर देखील सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी विधी सेवा समितीचे पर्यवेक्षक तडवी, समांतर विधी सहाय्यक शशिकांत वारुळकर, अजय बढे, प्रशांत फेगडे, शाळेच्या प्राचार्य रंजना महाजन सह आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि उपस्थितांचे आभार शाळेच्या शिक्षिका लोखंडे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले.
J T Mahajan English school Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English school Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English school Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English school Yawal.
नाही है ना. वन झिरो नाईन एट हा चाइल्ड हेल्पलाईन नंबर आहे, जो ज्यावर तुम्ही आपण या नंबरला डायल करू शकतो आणि त्या नंबरला जर डायल केलं तर आपल्याला चाइल्ड हेल्पलाईन, तुम्ही या माध्यमातूनही आपलं स्वतःचं संरक्षण तालुका विधी सेवा समितीच्या माध्यमातून. बघा, ही तालुका विधी सेवा समितीच मुळामध्ये काय आहे, तर ही तालुका लेवलवरती एक अशी समिती आहे की जी जनजागृतीचं काम करते. मग याचे जे अध्यक्ष आहे, तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष जे आहेत ते yawalचे जे गट विकास अधिकारी म्हणतो ते आपले याचे सचिव असतात. आणि मग या पॅनलवरती आम्ही जे बसलेलो आहे ते हे पॅनलवरती आहे आणि इथे हे ऑब्झर्वर म्हणून ते आलेले आहेत. तर एकदा आमच्या तडवी साहेबांसाठी सुद्धा आपल्या जोरदार टाळ्या. तर पाण्याची जरूर बचत करा, कारण पाणी ही आता पाण्याची उपलब्ध साठे आपल्याला काय होत चाललेले आहे, कमी आहे. जगात किती टक्के पाणी आहे? बरोबर, कोण बोललं जास्त आहे, परंतु ते पाणी कोणतं आहे? सागराचं खारं पाणी आहे. ते पिऊ शकतो का आपण? पिलं तर दहाच मिनिटात मरून मरून जाऊ, इतकं ते खारट असतं, है ना. आणि म्हणून पाणी आपल्याला जे गोड पाणी आहे त्याचे साठे अत्यंत अल्प आहे, झिरो पॉईंट वन. खूप छान प्रकारे अरेंज केला, त्यासाठी मी आमच्या समितीच्या वतीनं आपल्या प्रिन्सिपल मॅमचं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि जे समितीमध्ये आलेले जे सन्माननीय तडवी साहेब आहेत, आमचे बडे दादा आहेत, हेमंत.
दिली त्याबद्दल एक वेळेस आपण त्यांच्या खूप आपल्याला जी माहिती देण्यासाठी विनंती केली. त्यानंतर सहाय्यक म्हणून शशिकांत वारुळकर सर, अजय बढे सर आणि हेमंत फेगडे सर यांचं सुद्धा मी आभार मानते.